माझी लाडकी बहीण याच्यामध्ये आम्ही सगळे जे काही अतिशय सुशोधित केलेल्या आहेत आणि आता ऑफलाईन अर्ज घ्यायचं काम सुरू आहे त्यामध्ये जास्त उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याला ही योजना लागू होईल जो जुना डेटाबेस आहे तोही आम्ही वापरू त्याचबरोबर रेशन कार्ड जे आहे केसरी आणि पिवळ रेशन कार्ड आहे त्याला आम्ही डायरेक्ट देऊ पांढरा रेशन कार्ड पण ते एक लाखाच्या वर पण अडीच लाखाच्या खाली त्याचं उत्पन्न अशी त्यालाही मिळणार त्याचबरोबर जन्माचा दाखला शाळेचा दाखला हे देखील आम्ही ग्राह्य धरणार सेल्फ डिक्लेरेशन आम्ही ग्राह्य धरणार ही योजना अगदी सुट्टी केलेली आहे याचा फायदा आमच्या लाडक्या बहिणींना मिळेल आणि याचा हप्ता जो आहे गव्हर्नमेंट त्यांच्या खात्यात लवकर कुठलीही त्याच्यामध्ये गडबड गोंधळ काही नाही वर्षाला गॅस सिलेंडर कुठेही दे त्यांना मिळतील त्याडकी वही योजना अतिशय पॉप्युलर आहे पॉप्युलर होईल कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे त्यांचे आम्ही ठेवू आणि त्याची सर्व तरतूद सरकारने केली